सुप्रभात बालमित्रांनो, आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. आता कालच्या भागात आपण बघितलं की फास्टर फेणे आणि सगळ्या उतारूंना व्हाय असा एक प्रश्न पडला होता. त्या व्हायचं उत्तर आज आपल्याला मिळणार आहे मंडळी. तर बघूया. देशमुख पतीपत्नींच्या फालतू प्रश्नांकडे बनेश उर्फ फास्टर फेणेचं लक्षच नव्हतं किंवा खिडकी बाहेरच्या दृश्याकडेही नव्हतं. तो विमानातल्या मधल्या वाटेकडे पाहत होता. त्या वाटेवरून एक उंच धिप्पाड प्रवासी लंगडत लंगडत टॉयलेटकडे निघाला होता. बन्याची नजर त्याच्या डाव्या बुटाकडे लागली होती. बुटाची खोट जशी उंच आहे तसाच बुटाचा वरचा भाग जरा फुगीर आहे असं त्याला वाटलं. पॅन्टीची खालची दुमड वर सरकली होती म्हणून तर नसेल तसं वाटलं. तसंच असावं, कारण हा मुलगा आपल्या बुटाकडे बारीक डोळ्यांनी पाहतोय हे त्या इसमाच्या लक्षात आलं. बन्याच्या सीटपाशी पोचताच तो थांबला, खाली वाकला आणि पॅन्टीची दुमड त्यानं खाली केली. पण तो ते करीत असताना फास्टर फेणेने एक विचित्र कृती केली. त्याच्या सीटला बांधलेला बेल्ट उर्फ अंगपट्टा त्यानं खाली ढकलला. त्याचं बकल त्या माणसाच्या बुटावर आपटलं आणि त्यामुळे पॅन्टीची दुमड सारखी करताना त्याची जरा गडबड उडाली. फास्टर फेणे अजूनही त्याच्या बुटाकडे रोखून पाहत होता. क्या करतोय हो लोंढे? तो ताठ होत गुरगुरला. कुछ नहीं, कुछ किया ही नहीं, फास्टर फेणे म्हणाला. पट्टा गिर गया. मालीला मात्र बन्याची कृती मुद्दाम केल्यासारखी वाटत होती. ती रागावून म्हणाली, बन्या काय हे, आपली ओळख देख नाही अशा माणसाची अशी थट्टा करतोस? पण फास्टर फेणे आता ऐकणार नव्हता. तो ताठ उभा राहिला आणि त्या इस्माच्या क्रुद्ध नजरेची पर्वा न करता ओरडत सुटला, कॅप्टन साहेब, पोलीस, स्टुअर्ड, तमाम लोग सुनो, यह डेंजरस आदमी है, इसको पकडना, इसके पास. पण एवढा आरडाओरडा करूनही कोणी आलं नाही. उतारूंमध्ये अर्थात एकच खळबळ उडाली. कोणी अर्धवट उठलं, कोणी हातवारे करू लागलं, कोणी एकमेकांशी बडबडू लागलं, पण जागा सोडून कोणीच येईना. आणि विमानाचे कर्मचारी, त्यांच्यापैकी एकाचाही पत्ता नव्हता. ते सगळे गारठले होते का? त्या दोन करोडपतींच्या संवादात अजून जे व्हायचं प्रश्नचिन्ह उभं होतं त्याला उत्तर मिळालं ते आता. कारण तो लंगडधीन माणूस जो पळाला तो विमानाच्या पार मागच्या टोकाला जाऊन उभा राहिला. त्याला संडासात जायचंच नव्हतं, दुसरंच काही कुकर्म त्याला करायचं होतं. तो उभा राहिला, त्यानं घुमजाव केलं, खाली वाकून आपल्या उंच टाचेच्या बुटाशी त्यानं काहीतरी चाळा केला. दुसऱ्याच क्षणी ताठ होऊन त्यानं सर्व उतारूंना उद्देशून गर्जना केली, सुनिये, कोई भी अपनी जगह से हिलना नहीं, this is a hold up, मेरे और भी साथी है यहाँ पे और हमने पिछले कई मिनटों से विमान का कब्जा लिया है.
आणि हातातली जाडसर काळी गुळगुळीत वस्तू त्याने चौफेर फिरवली. पिस्तूल. विमानानं दिशा का बदलली, व्हाय, याचं उत्तर त्या पिस्तुलानं दिलं होतं. इंडियन एअरलाईन्सच्या चंद्रकेतू विमानात प्रचंड खळबळ उडाली होती, पण चुपचापी खळबळ. तो उंच धिप्पाड लंगडा मिसाळ विमानाच्या टोकाला उभा होता. हातातलं पिस्तूल फिरवीत विमानातल्या तमाम प्रवाशांना त्यानं रोखून धरलं होतं आणि तो एकटा नव्हता म्हणे, त्याचे साथीदारही होते आणि त्यांनी विमान आपल्या कब्जात घेतलं होतं. प्रत्येकजण त्या पिस्तुलाकडे पाहत होता, श्वास रोखून घेऊन. प्रत्येकाच्या उरात धडपड होती, पण कुणाच्याही तोंडातून शब्द निघत नव्हता. जो तो भयचकित निस्तब्ध होता. जवेरींच्या शेटाणी घामाने निथळत होत्या. फेफरे आल्यासारखे त्यांचे ओठ हलत होते, पण त्याही स्तब्ध होत्या, अवाक. इतर उतारूंची काय अवस्था झाली होती हे एकालाही कळत नव्हतं, कारण मान वळवून बघण्याची कुणाची छाती नव्हती. आणि मग छोटू एकदम बोलला, या क्या हो रहा है दीदी? वह ढिशाव ढिशाव करने वाला कौन है, फॅन्टम? दीदीनं नुसता त्याचा हात दाबून त्याला गप्प केलं. तिच्या गालावरचा रूज विरघळला होता. त्याच्या लाल रेषा खाली ओघळत होत्या. आवाज ऐकून पिस्तूल छोटीच्या दिशेनं फिरलं. धिप्पाड बाबाचे लाल डोळे आणखीनच वटारले गेले. मग छोटूला मागं टाकून पिस्तुलानं पुन्हा एक अर्धवर्तुळाकार गिरकी घेतली. पुन्हा ते स्थिर झाले. तो माणूस पुन्हा बोलला तेव्हा त्याचा एक एक शब्द हीच जणू पिस्तुलातून निघालेली गोळी होती. याद रखिए, हम अकेले नहीं हैं. तुम्हारा कैप्टन हमारा कैदी बना है. हवाई जहाज ने हिंदुस्तान की बॉर्डर क्रॉस की है. अब तुम्हारी सरकार कुछ नहीं कर सकती. हम फौरन लैंड करेंगे. तब तक मराठी जबान में कहता हूँ, आळी मेळी गुपचिळी, समजला का रे बंदर के बच्चे? या शेवटच्या वाक्याबरोबर त्यानं पिस्तुलाचं टोक फास्टर फेणेकडे वळवलं होतं. त्याचा विनोद क्षणिक होता. पुन्हा त्याची चर्या उग्र बनली. एका निसटत्या क्षणी त्यानं मनगटावरच्या घड्याळाकडे पाहिलं. मग जरा वाकून त्यानं खिडकीबाहेर नजर फेकली. तुमचा ब्रेकफास्ट झालेला आहे, धमकीबाज पुढे म्हणाला. आता ढेकर देत गप्प बसा. तोंडातून ब्र काढला तर नरकाची वाट धरावी लागेल, हे पक्क ध्यानात धरा. खामोश, परफेक्ट सायलेन्स. क्षणार्धात त्या खामोशीचा भंग झाला. कुणाच्या तरी हातातली डिश खाली पडली. तिचे खळकन तुकडे झाले. शंभर एक उतारूंमधले कुणीतरी खुदकन हसले. त्याच क्षणी इतका वेळ दाबून धरलेल्या किंकाळ्या महिमा महिला वर्गातून उमटल्या. पिस्तुलाकडे पाहून पुन्हा विरल्या. तुकडे गोळा करण्यासाठी डिशवाला खाली वकला. तशी don't bend, don't stoop, sit as you were. सफाई के लिए काफ़ी टाइम है और हमारे पास काफ़ी नौकर है. कितने नौकर उमराणी?
May be eighty, विमानाच्या दुसऱ्या टोकाकडून उत्तर आलं आणि लगेच त्याच दिशेने पण दुसऱ्या कोपऱ्यातून दुरुस्ती झाली. हम चार तो सर्वंट्स नहीं है boss. Right, seventy six then. Oh no, पीछे देखने से कोई फायदा नहीं होगा, वहाँ तो ज़्यादा डेंजर है. हे शेवटचं वाक्य त्याने धमकावणीच्या सुरात उच्चारलं आणि सगळी डोकी पुन्हा कळसूत्री बाहुल्यासारखी समोर पाहती झाली. पण त्या काही क्षणात त्यांना जे दिसलं होतं त्यामुळे त्यांची आणखीनच फेफे उडाली होती. फास्टर फेणेचे टॉक घशाखाली उतरलं होतं. तो हळूच म्हणाला, माले, पाठीमागच्या बाजूला आणखी दोन राक्षस उभे आहेत. त्यांच्या हातात कसली तरी गाठोडी आहेत, गोळे. हाताने आविर्भाव करीत तो हे बोलत होता. तू बराबर देखलस बंदर बच्चे, धिप्पाडराव मान डोलावीत बोलले. त्या गठऱ्या म्हणजे पेढे बर्फी नाहीत, बम के गोले है. त्यातला एक बम फेकला तरी हवाई जहाजचे तुकडे तुकडे होतील, कोई बचेगा नहीं, तुम भी मरोगे. आपले हलणारे बोट पुढे करीत फास्टर फेणे पुटपुटला. जी मैं भी, लेकिन खुशी इस बात की कि तुम मरोगे. या आदमी नहीं है साला मॉन्स्टर, कुणीतरी पुटपुटले. विमान धडधडत होते. उंची कमी कमी होत होती. मालीनं मान न वळवता खिडकी बाहेर पाहिलं. जमीन जवळजवळ येत होती. एक धाडसी आवाजानं विचारलं, बेल्ट लगाऊ क्या? लगाओ या मत लगाओ, धिप्पाड गुरगुरला. तुम जीते उतरो या मरे हुए, हमें उस बात की परवाह नहीं. पण हे बोलताना तो स्वतःच खाली पडणार होता. पण त्वरेनं एक सामानफळी पकडून त्यानं स्वतःला सावरलं. विमान उतारूंची पट्टे बांधण्याची यांत्रिक हालचाल झाली. काहींनी बांधले, काही तसेच बसले. विमान भुईला टेकल्याचं जाणवलं. गतिरोधकावरून मोटार जाताना भासते तशी क्षणिक थडथड झाली. मग ते सुरळीतपणे धावपट्ट्यावरून जावं तसं हिरवळीवरून हिरवळीवरून घसरत गेलं. वेग कमी कमी झाला आणि अखेर ते निश्चल उभे राहिले. बन्या आणि माली बाहेर पाहत होते. सभोवतालचा सारा प्रदेश सपाट होता, पण अफाट पसरलेलं रखरखीत मैदान. खाली मात्र हिरवळ होती आणि हिरवळीवर होतं एक कौलारू घर किंवा खोपटं. This is monstrous. कुठे आलोत आपण? You know मुत्सद्याने रागारागानं विचारलं. धिप्पाड माणूस खाली वाकून नाटकी अभिवादन करीत म्हणाला, अजून एशियातच आहोत जनाब, पण मेहरबानी करून आपल्या जागी बसून राहा. काही ड्रिंक सिगरेट लागली तर मागून घ्या. We are at your service. हे ऐकून मुत्सद्दी लालबुंद झाला. चंदनमल आणि खन्नासाहेब एकमेकांकडे पाहू लागले. शेटाणीला आणि खन्नाच्या पत्नीला झीट येण्याची लक्षणं दिसत होती, पण त्या धिप्पाडानं आपले भाषण बिनदिक्कत चालू ठेवले. नाव अबाउट किड्स, तो म्हणाला. पहिल्यानंच सांगतो, मुलांच्या केसालाही धक्का लावणारे लोक आम्ही नाही, पण त्यांनी शिस्त पाळली नाही तर आम्ही त्यांची बोडंती करू. सब बच्चे लोग बीच के आइल में यानी समा पैसेंज पैसेज में कतार करके खड़े हो जाना, सुनता है या नहीं? हे तो इतक्या जोरात ओरडला की भल्या भल्यांचं धाबं दणाणलं. तिथे पोरासोरांची काय पत्रास. बहुतेक सारी मुलं पालकांकडे पाहत थरथरत कापत निमूटपणे उभी राहिली. जी अजून बसलेली होती त्यांना त्यांच्या वडील माणसांनी धरून उभं केलं. ऐका त्यांचं. घामानं डबडबलेल्या देशमुखींबाई म्हणाल्या, मुली तू उभी राहा, मा मास्टर फेणे. माली ताडकन उठली, पण बन्या अजून बसलेलाच होता. माली त्याला उठ म्हणून चिमटे काढीत होती. मास्टर नाही, फास्टर फेणे. बन्यानं मागे न पाहता देशमुख काकूंना उत्तर दिलं. फास्टर ना, मग अजून हलत का नाहीस? Get up fast. धिप्पाड माणसानं जळजळीत नजरेनं फास्टर फेणेकडे पाहिलं आणि मालीच्या चिमट्यापेक्षा त्या नजरेनं लवकर काम केलं. बन्या उभा राहिला. तो सांगतोय तसं करा सध्या, नाहीतर प्राणाला मुकाल. देशमुख पुटपुटले. जा, रांगेत उभे राहा. बन्या आणि माली रांगेत उभे राहिले. त्यांच्या पुढे तो छोटू आणि दुसरी एक छोटी मुलगी होती. छोटूची दीदी खांद्यावरून घसरलेली ओढणी सारखी करीत होती, पण तिच्याही मानेवर घाम थबथबत होता. फास्टर फेणेनं पाहिलं. मघाचा तो लंबूस गोरा मुलगा या झुकझुक गाडीचं इंजिन बनला होता. खरेखुरे वाफेचं इंजिन. इतके त्याचे कपडे घामेजले होते, डोक्यातून धूर निघण्याचा तेवढा बाकी होता. छोटीची चुळबुळ नि कुरबुर चालूच होती, पण शेटजींच्या इशाऱ्यापुढे त्याला गप्प व्हावं लागलं होतं. जाफर मियाँ, दरवाजा खोल और तुम उतर के नीचे खड़े हो. इन बच्चों को उतरने दो. विमान के साथ नई पीढ़ी जलाना ठीक नहीं. सुना मेरे प्यारे बच्चों, सर्वजण चुपचाप गडबड न करता खाली उतरा. नीट ऐकलं तर तुम्हाला गोळ्या देऊ, नाहीतर गोळ्या घालू. लंबूसचा पहिला नंबर. जम्बो जेटचे गेटही त्याला ठेंगणे पडले. त्याने बकोट धरून उमराणीने त्याला वाकवले आणि शिडीवर ढकलले. तो कडमडत खाली गेला. आठोपाठ बाकीच्या मुलांची रांग उतरली. खाली जाफर मियाँ एकेकाचा दंड धरून खेकसत होता. उधर जाओ, दौड और उस मकान की दीवार को लपट के खडे हो. आणि अशा सपाट्याने त्याला भिरकावत होता की प्रत्येक बालक बिचारं कडमडत, कधी कधी तर कोलांट्या खात त्या भिंतीवर जाऊन आपटत होतं. थोड्याच वेळात त्या सबंध भिंतीवर जणू मानवी शिल्प कोरल्यासारखं वाटू लागलं. प्रत्येक बच्चा जिवंत असूनही अक्षरशः पुतळा बनला होता. शेवटचं मूल खाली उतरलं तेव्हा शिडीच्या वरच्या पायरीपासचे दार उमराणीनं खाडकन लावून घेतलं आणि त्या बंद थिएटरात पुढचा सिनेमा सुरू झाला. Adults only. यावेळी इतकंच नाही तर आतापर्यंत जो संवाद झाला तो इंग्रजीत, हिंदीत आणि क्वचित मराठीतही होता. पण मी जी जी मराठी वाक्य दिली ती सारीच्या सारी मराठी होती असं मात्र समजू नका बरं. काही झालं तरी आपली गोष्ट मराठीत आहे ना.
अब सुनिए, धिप्पाड बोलू लागला, हमारी बात तुम मानोगे तो ठीक, वरना हम लोग नीचे उतरेंगे और बम फेंक करेंगे. Chandraketu will burn like Holi. आणि तुम्ही कितीही बोंबा मारल्यात तरी तुमचे प्राण वाचणार नाहीत. तुम्हाला पाहिजे तरी काय? देशमुखांनी खडा सवाल केला. तुमच्याकडून फारसं काही नकोय. Mister what's your name? तुम्ही नुसते बसलात तरी उपकार होतील. आणि लगेच चंदनमल शेटजींकडे वळून तो म्हणाला, आम्हाला जे पाहिजे ते तुमच्याकडून. शेठाणीचं सारं शरीर गदगदलं. तिच्या तोंडातून लाळेबरोबरच अक्षरं फुटली. दागिने पाहिजेत ना तुम्हाला? घ्या, समदे दागिने घ्या. शेटजींचे दोर डोळे तांबारले. ते बायकेकडून वळे वळून म्हणाले, काहीतरी काय बोलतेस? तद्दन दीड लाख ना दागिना पेहने पेहनीने बैठी छे तू. धिप्पाडरावांनी मिशा पिळल्या. शेटजी, आम्हाला बनवते काय? तुम्ही जवेरी असाल पण खऱ्या खोट्याचे जाणकार आहात. नव्वद टक्के असलीसारखा वाटणारा नकली माल तुम्ही बायकोला वापरायला देता आणि खरे दागिने वॉल्टमध्ये ठेवता, हे आम्ही जाणत नाही काय? No, I don't want your gold. आम्ही सरळ माणसं आहोत. आमचे व्यवहार नेहमी चोखीने होत असतात. Give us a cheque, honourable cheque. You and you. हे दुसरे यू खन्नाजींना उद्देशून होते. रक्कम, amount, well the amount will be, ते तुम्ही काही ठरवा. ते व्ही आय पी गृहस्थ बॅग उचलून उभे होत म्हणाले, मला जाऊ द्या. I am a busy man. So we are. धिप्पाड, मी संयुक्त राष्ट्रसभेचा प्रतिनिधी आहे. You know. We know, you know, but here you are a nobody. Sorry, you are a V I P, very important price. तुमच्याकडून आम्ही एक पैसाही मागत नाही, खुद्द तुम्हाला मागतो, कारण तुम्ही पैशाचं गाठोडं आहात. There a price on your head. पण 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 आता मात्र you know पंतांची ततपप होऊ लागली. उमराणी, सब साहब को नीचे ढकेलना, लेकिन जरा अदब से पुश करना, वरना साहब गुस्सा करेंगे. साहब बहादुर, उन बच्चों के साथ आप आराम करिए. Bye bye honourable mister you know. आणि त्याप्रमाणे नामदार साहेबांची रवानगी झाल्यानंतर दरवाजा उमराणीनं बंद केला. लगेच धिप्पाड लीडर पुढे येऊन मधल्या वाटेनं पिस्तूल फिरवीत शेटजींच्या सीटकडे गेला. शेटजींच्या पुढली सीट आता रिकामीच होती. तिच्यावरून ओणवून तो शेटजींना म्हणाला, कॅप्टन की कॅबिन बंद है, अंदर पायलट और को पायलट दोनों रस्सी से बांधे गए हैं. कॉकपिट में बैठा है मेरा खास lieutenant. Now come and talk, let's make a deal. धंद्याचं बोलूया. मंडळी, इथे आपण आज थांबणार आहोत. ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचूया. तोपर्यंत बाय बाय.